Nav Kesari न्यूजमध्ये स्वागत. आज आपण अंबरनाथ शहराला भेट दिली. अंबरनाथ शहराला भेट दिल्यानंतर अंबरनाथ शहराचा जो विकास आहे, पण अंबरनाथ शहराचे जे विकास चालना आहे, ह्या विकास चालनाला जे प्रेरित करणारी काही माणसं ह्या अंबरनाथ शहराला मिळाली. खरंच राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदामामा यांच्या रूपानं अंबरनाथ शहराला एक नवीन दिशा, नवीन दर्जा मिळाला. सदामामांचं जे आयुष्य आहे, सदामामांचं जे आयुष्यातला जो जीवन प्रवास आहे तो खूप कष्टवान प्रवास म्हणावा लागेल. एकोणीसशे बहात्तरचा जो काळ होता, संपूर्ण महाराष्ट्रावर नव्हे तर संपूर्ण जगभरात संपूर्ण परिस्थिती, आर्थिक परिस्थिती खिळखिळाली होती. तो काळ आणि तो दुष्काळ प्रसंग तीव्रगतीने संत वाहत होता आणि अशा वेळी सदामामांच्या रूपानं ही व्यक्ती ह्या अंबरनाथच्या शहराच्या विकासाच्या मार्गामध्ये आली. खरं विकासाचा जो मार्ग आहे, विकासाची जी गंगा आहे, ती वयाच्या अल्पकाळातच एकोणीसशे बहात्तर साली सदामामा अंबरनाथ एम आय डी सीतल्या तरुण पिढींचा एक श्रद्धास्थान कसं बनलं ही मी तुम्हाला ज्वलंत उदाहरण आपण देणार आहोत. सदामामांचं आयुष्य आणि सदामामांचे जे भविष्य आहे हिची जी रेलचेल आहेत आणि सदामामांच्या आयुष्याला ही नवीन चालना मिळाली. सदामामांच्या ह्या जीवनाच्या प्रवासामध्ये त्यांना जी साथ मिळाली ती त्यांच्या पत्नीची साथ मिळाली. पत्नीची साथ मिळाल्यानंतर आयुष्यातलं सुख आणि दुःख ह्या नाण्याच्या दोन बाजू असतात. खरंच सुख मात्र माणूस आनंदानं हे करतो, पण दुःख मात्र तो अनेक संकटानं त्याला सामोरं जावं लागतं. पण सदामामाने आयुष्यातले आलेले प्रसंग आणि क्षण हे कधी विसरले नाहीत. आज सदामामांचं जे काम आहे, सदामामांची जी ख्याती आहे, महिलांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील आणि त्याचबरोबर संपूर्ण अंबरनाथ शहराला आज अंबरनाथ शहराचा जो विकास आहे, अंबरनाथ शहराची एम आय डी सीमधला जो प्रश्न आहे तो सदामामाच्या रूपानं हजारो तरुणांना रोजगार देण्याचा सर्वात मोठं जे काम आहे ते सदामामांचं आहे. आज ज्यावेळी प्रामुख्याने संपूर्ण अंबरनाथ शहरामध्ये, अंबरनाथ एम आय डी सीमध्ये आम्ही फिरतो आणि त्यावेळी ज्यावेळी आम्ही चौकशी केली असता आम्हाला सदामामांचं नाव आलं. सदा नावाचं खरं सदा मामा ह्या नावातच काय आहे हे आम्हाला समजलं. सदामामांचं कर्तृत्वशील, नेतृत्वशील जे व्यक्तिमत्व आहे, जीवनाचा प्रवास असतो आणि जो उगमस्थान आहे ते कशा प्रकारे ज्ञान प्राप्त झालं. ह्या माणसाच्या आयुष्यातलं सुख आणि दुःख खूप प्रचंड आहे. आईवडिलांचं एकाच दिवशी ह्या जगातून जाणं, आईवडिलांना एकाच दिवशी मरण येणं, खरंच प्रत्येकांच्या आयुष्याला आणि प्रत्येकांच्या जीवनाला एक मिळालेली वेगळी कलाटणी असते. मामांचं आयुष्य वेगवान दिशेला गेलं. मामा सायकलवरून प्रवास केला, मामा पायी चालत गेले, मच्छीचा व्यवसाय केला आणि त्याचबरोबर मामांचा जो जीवन प्रवास होता आपण पाहिलं. मामांचा जीवन प्रवास करत असताना मामा या रिक्षाचालक असतील, विविध ठिकाणी मुरुड जंजीर परिसर असेल, अनेक व्यावसायिक, एक सामान्य बर्नल कंपनीतला एक कामगार, त्याच कंपनीत अठरा लोकांचा गराडा घेऊन तो व्यक्ती आपल्या कशाप्रकारे आपल्या आयुष्याची शिदोरी चालू करतो, लोकांच्या जीवनाचा प्रश्न बघतो, अनेक समस्यातून मार्ग काढतो. आणि ह्या विशिष्ट काळानंतर जी माणूस आज आपणाला उदयाला जे बघायला मिळतंय, आज त्याच घरातील जी पिढी आहे आज आपण बघतोय नगरसेवक पदावर विचार म्हणून, खरंच ह्या लोकांची जी व्यक्तिमत्व आहे आणि कर्तृत्वशीलता आहे, खरंच ह्यांच्या कर्तृत्वाला सलाम म्हणावा लागेल. तर अशा कर्तृत्वशील आणि व्यक्तिशील मामांना आपण भेटणार आहोत. मामा हे सर्वांचे मामा आहेत. सदा मामा म्हणलं की अंबरनाथचं एक नावलौकिक नाव तयार येतं. खरंच अंबरनाथच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या अंबरनाथ शहराला भेट दिल्यानंतर आज मामांच्या आपण संपर्क साधता. एकोणीसशे बहात्तरचा जो मामा काळ होता, एकोणीसशे बहात्तर साली जी आपली परिस्थिती होती आणि आजची जी ती तफावत आहे त्याबद्दल आपण काय सांगू शकाल मामा?
बघा साहेब, एकोणीसशे बहात्तरला मी इयत्ता आठवीमध्ये महात्मा गांधी कॉलेजला इथं अंबरनाथला शिकत होतो. तो पण वडिलांचे एक मित्र होते दत्तू पाटील, जुना अंबरनाथ गाव, यांच्या घरी राहून मी त्या शाळेत शिकत होतो. त्याच्या हे शिकत असताना परत मी नववीपर्यंत शाळा बदली केली आणि मी कल्याण एरियाच्या त्या ठिकाणी गेलो, कोलशेवाडीच्या आसपास एक डॉर्ली गाव आहे तिथं, आणि नववीपर्यंतच मी थांबलो.
डोरली गाव आणि हा गाव ह्याच्यात काय, डोरली गाव हा तुमचा
म्हणजे माझा जन्मगाव हा मांगरुल आहे आणि मांगरुलपासून सरळ हा हाजीमलंग रोड आहे कल्याण, तर डोरली गाव सरळ हा जवळ होता. त्याच्यामुळे मी घरनंच परत जाणं येणं करून त्या शाळेत शिकत होतो.
मामा, आपण संपूर्ण जो अंबरनाथचा जो एम I D सीचा परिसर बघितला, एवढे त्यावेळी काळ नव्हतं, पण तो सायकलवरनं फिरणारा तो काळ काय आपणाला सांगतो?
नाही, त्याच्यानंतर म्हणजे मग शाळा सोडल्यानंतर आहे ना, थोडे दिवस मी उल्हासनगरला एका शिंदे शेठकडं बनायच्या कारखान्यात थोडं एक वर्ष दोन वर्ष काम केलं. आणि नंतर मग वडिलां ज्या ठिकाणी वडील माझे सर्व्हिसला होते धरमशी मोरारजी, त्या तिथे त्या ठिकाणी ऊसाला लागणारं खत आणि सल्फ्रिक ॲसिड बनायचं. मग वडिलांनी मला तिथं जॉईन केलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला. आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मग Anandnagar M I D C नुकतीच म्हणजे सुरुवात झाली होती बहात्तर पंच्याहत्तरला आणि एवढी डेव्हलप नव्हती ती. त्यामुळे मग सायकलवर रस्ते छोटे होते, शेताच्या बांधावरनं जायचं, पाऊस आला तर डोक्यावर सायकल घ्यायचे कपडे काढून न नदी नाल्यातनं जायचं. असा मग सायकलचा प्रवास हा नोकरीसाठी होता माझ्या.
मामा, आपण मत्स्य व्यवसाय, मच्छी विक्री केली, हे सगळं जो जीवन प्रवास करत असताना मामा आयुष्यातले दुःख आणि सुख ह्या ह्याबद्दल काय सांगू शकाल?
दुःख तसं बघा, काम करत असताना असं दुःख असं काही वाटलंच नाही, कारण मेहनत करून खायचं होतं, मेहनत करून जगायचं होतं. पण खरंच दुःख जे झालं ना आम्हाला, ते आईवडील आमचे जेव्हा एकाच दिवशी वारले ना, ते भयानक दुःख होतं आम्हाला. एकोणीसशे सतराला आईवडील एकाच दिवशी वारले गेले. वडिलांना अटॅक आला, वडील खाली कोसळताच आईने बघितल्यानंतर आई त्यांच्या आधी गेली. हे महा भयानक दुःख होते.
आपण बघितलं सदामामांच्या आयुष्यातलं जे दुःख होतं ते एकाच दिवशी आईवडिलांचं जाणं होतं. पण मामा तेवढ्यावरती थांबले नाहीत. मामाने आपला जो कर्तृत्वसिद्ध नेतृत्वाचा वा वारसा तो राखून ठेवला. कामगारांच्या प्रश्नासाठी मामा आपण सातत्याने प्रयत्न करता. आज आपल्या डोळ्यातले अश्रू बरेच काय सांगून जातात. मामा, कामगारांचा विषय काय आपण सांगू शकाल?
मी काम करत असताना ना थोडा कामगारांचं प्रतिनिधित्व करावं लागलं. मी ज्या ठिकाणी काम करत होतो धरमशी मोरारजी, त्या ठिकाणी इंटक युनियन त्यावेळेला कार्य करत होती आणि इंटक युनियनचे आमचे त्यावेळचे अध्यक्ष होते दादासाहेब फालके आमदार. आणि मग त्यांचं कावेलनी निधन झाल्यानंतर शेखर शेट्टी लेबर कोर्टाचे ते अध्यक्ष झाले आणि मग त्यांच्याबरोबर मी उपाध्यक्ष म्हणून काम करायला लागलो. गेली बारा वर्षे मी युनियनचं काम करत होतो. काम करत असताना आमची धरमशी मोरारजी युनिट होती अंबरनाथला, बोरेक्स मोरारजी होती, अल्बर्ट मोरारजी होती, हे अंबरनाथची युनिट होत्या. पण बाहेरच्या दुसऱ्या अलिबागला सुद्धा रोहा या ठिकाणी कलर केम होती, रोहा डी एम सी होती, अजून महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा इटारसी होती, मध्य प्रदेशला, अशा ठिकाणीसुद्धा आम्ही कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी आठ आठ दहा दहा दिवस आम्ही जाऊन कामगारांचे प्रश्न सोडवत होतो.
तर हे होते सदामामा. सदामामांचं जे कार्य आहे, सदामामांचं जे कार्य प्रणाली आहे आणि त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांतला पक्ष कुठलाही असो, कुठल्याही पक्षाची व्यक्ती असून ज्याला प्रश्न आहे, जो प्रसंगात आहे, दुःखात आहे आणि त्या दुःखातून मार्ग काढण्याचं जे एक ध्येय आणि काम फक्त सदामामांच्याकडे असं म्हणायला हरकत नाही.